Good morning, welcome to my vlogs. मी रोहिणी आज तुमचं परत माझ्या ह्या व्लॉगमध्ये स्वागत करते. आणि आज आहे हरतालिका. तर आज सकाळीच मी साडे सात वाजता उठले होते, पावणे सातला, आणि त्यानंतर माझा क्लास झाला आणि आठ वाजेपर्यंत, आठ सव्वा आठपर्यंत क्लास झाला. मग चहा वगैरे थोडंसं घरातलं वगैरे आवरलं. आणि आता हे सगळे ना मला एवढ्या एक पाच सहा दिवसात खूप पार्सल झालेले आहेत. बुलबुलचे पार्सल्स आहेत, मिंत्राचे आहेत, मीशोचे आहेत, काही मी खरेदी केलेली आहे, ॲमेझॉनचे आहेत. तर ह्या सगळ्या पार्सल्सचे आज बनवायचे आहेत व्हिडिओज, कारण आजचा दिवस माझ्याकडे फक्त आणि फक्त शेवटचा दिवस आहे. त्यामुळे हे सगळे पार्सल्स मला उघडून सेग्रिगेट करायचे आहे आणि त्यानंतर मला याचे व्हिडिओज बनवायचे आहेत. मीशोचे सुद्धा पार्सल आहेत, साडीचा हॉल येणार आहे हिंदी चॅनलवर, तर marathi चॅनलवर सुद्धा मला बघायचं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर हा बघा, म्हणजे यूट्यूबर जरी आहे पण त्याचा जो म्हणजे असं काही नाही आहे, तर पसारा एवढा होतो, घर दरवेळेस स्वच्छ असेल असं नसतं. हा पसारा तर सगळ्या पिशव्या फाडणार, त्यांना म्हणजे काढणार, त्याच्यातले वस्तू काढणार, नीट करणार, ह्या सगळ्या गोष्टी असतात. तर मी भेटते तुम्हाला थोड्या वेळात हे सगळं आवरल्यावर, अंघोळ वगैरे करून तुम्हाला भेटेल, कारण हा सगळा मला पसारा आवरायचा आहे. थोडीशी क्लिनिंग राहिली ती करायची आणि मग भेटते तुम्हाला एक थोड्या वेळात. तर ह्या पद्धतीने मी सगळं सेग्रिगेशन करून ठेवलेलं आहे. इथे सगळं मेकअप आणि ज्वेलरीचं सामान आहे सगळं. ह्याच्यातलं ट्रेलवरनं काही शॉपिंग केली आहे मी, त्यातलं ह्याच्यातलं सामान मला सेग्रिगेट करायचं आहे. बाकीचे हॉल वगैरे झालेले आहेत, फक्त ट्रेलमधलं इथलं सामान आहे ते ट्रेलमधलंचा व्हिडिओ मला करायचा आहे. बाकी तुम्ही तिथे बघू शकता ऑलमोस्ट जे जे मला व्हिडिओज बनवायचे आहेत ते मी डिवाईड करून ठेवले आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, ऑलमोस्ट टेन व्हिडिओजचं हे कलेक्शन आहे. टोटल दहा व्हिडिओज होतील आणि इकडे एक ट्रेलचं अकरा, असे टोटल अकरा व्हिडिओज हे आहे. आणि अकरा बारा तेरा होतील, कारण बुलबुल शॉपचे कुर्तीज ज्या आहेत त्यांच्या दोन व्हिडिओज जातील. बाकीचे व्हिडिओ बाकीच्या ज्या कुर्ती आहेत त्या कपाटात आहेत, तर त्यामुळे त्याचं दोन राहतील. म्हणजे अकरा बारा व्हिडिओज टोटल मला आज शूट करायचे आहेत, त्यामुळे तुम्ही बघू शकता. आणि हा आहे इथे सगळा कचरा जो आत्ता मी सगळे पॅकेजिंग उघडले. चहासुद्धा प्यायला वेळ भेटलेला नाही आहे, त्यामुळे पटकन आता चहा घेते. या पिशव्या एकदा परत व्यवस्थित काढून बघते, एखादी त्यात वस्तू वगैरे राहिली की काय.
आणि ते झालं की मग ते बाहेर जे तुम्हाला कपाट दिसतं आहे त्यामध्ये सुद्धा ना ह्या अशाच पिशव्या कोंबून ठेवल्या आहेत, कारण पार्सल यायचं कोंब कोंबलं त्याच्यात, पार्सल यायचं कोंबलं त्याच्यात, तर त्या पिशव्या काढायच्या आहेत, त्या प्रॉपर घडी करून ठेवायच्या आहेत. तर हे सेग्रिगेशन झालेलं आहे. तर हे झालं की ते काम करायचं आहे. आज फुल टू डे व फुल टू वर्क डे आहे, त्यामुळे आज भरपूर काम आहे. Hello friends, good afternoon and welcome to my vlog once again. आणि आज आत्ता वाजले आहेत एक दहा, आत्ता वाजले आहेत म्हणजे एक वाजून गेलेले आहेत. आणि आत्ता मी जस्ट आंघोळ झाली आहे माझी. आणि आजचा जे तो रुटीन आहे तो मी तुम्हाला सांगते. म्हणजे ॲक्च्युली मी काय काय केलं सकाळी उठल्यापासनं. सकाळी उठलं जसं मी तुम्हाला सांगितलं, सकाळी माझा क्लास झाला, क्लास झाल्यानंतर थोडंसं आवरलं, मग तुम्हाला मी ते पॅकेज सगळं सगळं दाखवलं होतं, ते सगळं सेग्रिगेट केलेलं तुम्हाला दाखवलं. ते सगळं के झाल्यावर मग जी मेड होती ती आली, तर तिच्याबरोबर थोडंसं थोडं तिला हेल्प केली, कारण थोडंसं भांडे वगैरे आज थोडे जास्त होते, म्हणजे डबे, प्लास्टिकचे डबे वगैरे जे होते ते घासायला काढले होते, तर ते तिला काढून देणं वगैरे काम होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता गणपती गौरी आहे, तर मी दरवेळेस म्हणजे महिन्यात दोनदा तूप होतं माझ्याकडे. सो जे काही दूध साठलं, जे काही साय साठलेली असते, तर त्याचं म्हणजे घुसळून घेतलं आणि त्याचं मग लोणी निघालं, आणि ते लोणी निघाल्यावर मग त्याला त्याचं तूप म्हणजे त्याला कडवून घेतलं. आणि असं सगळं हा जो रुटीन आहे हा सगळा आत्ता आत्तापर्यंत झाला. आणि आता त्यानंतर ते सगळं झाल्यावर मग आंघोळ करायची होती. तर आंघोळीच्या आधी मग माझे काय झालं, कालचे काल सगळं घर आवरून झाल्यावर फक्त ना बाथरूम राहिले होते आणि बाथरूम आणि टॉयलेट क्लीन करायचं राहिलं होतं, कारण दोन बाथरूम आहेत, एक कॉमन आहे जो इथे माझ्या बेडरूममध्ये आहे तो कॉमन आहे, आणि जे किचनच्या त्या साईडला म्हणजे त्या दोन्ही बेडरूमच्या तिथे आहे ते सेपरेट सेपरेट आहे, तर ते वॉ ते करायचे होते क्लिनिंग. सो ते क्लिनिंग केलं आणि इकडचं केलं आणि त्यानंतर आंघोळ केल्यानंतर आता जरा कुठं फ्रेश वाटतंय. सो आता आता फक्त आता काम मला काय, आता मला पूजा करायची आहे. सो मी थोड्या वेळाने पूजा करेल, आता लगेच नाही करणार, एक जस्ट आत्ताशी एक वाजलाय, तर पण दोन वाजेच्या आत मी पूजा करेल, कारण दोनच्या एकदम भरात करू नाही म्हणतात. तर दोन वाजेच्या आत पूजा पूजा करेल. सिद्धांतला आत्ता बसवलंय पूजा करायला, तर तो पूजा करतोय, म्हणजे पूजा रोजची आपली जी असते, कारण सकाळपर्यंत त्याचा बारापर्यंत क्लासेस होता, त्याच्यामुळे त्यांनी केली नाही. त्याचे पप्पा सकाळीच गेले नऊ वाजता, त्यामुळे त्यांनाही वेळ भेटला नाही. आणि लेडीज आमच्यात करत नाही, जेंट्सच करतात किंवा मुलांना सांगतात, तर ते त्यांनी केलेलं आहे. तर तो करतोय आता पूजा, सानू पण त्याच्याबरोबरच आहे. आणि आता त्याचं झालं की मग मी पूजा करेल, थोडासा चहा घेते आता, थंड म्हणजे पाण्यातनं सगळं झालं आहे. तर आता ही बघा नेलपेंट वगैरे आहे ती काढायची आहे, कारण खूप खराब झाली आहे. सो ही नेलपेंट मी काढते.
आणि त्यानंतर थोडीशी वेगळी वगैरे लावेल. आणि तुम्ही म्हणाल आज ती हरतालिका आहे तर साडी का नाही घातली, तर मी जस्ट आंघोळ करून आले म्हणून मी फक्त एक ड्रेस अडकवून घेतला आणि आता जेव्हा पूजा करायला बसेल तेव्हा मी साडी घालेल. तर म्हणून म्हटलं जरा चहा वगैरे प्यावं. आणि मला बाहेर जायचं आहे, थोडंसं सामान वगैरे आणायचं होतं, पण आत्ता सध्या माझ्याकडे पूजेपुरतं सगळं सामान आहे, त्यामुळे मी काही कुठे जाणार नाही आहे. हां, उद्याच्या गणपतीसाठी थोडंसं सामान आणायचं तर ते जाईल, मी थोड्या वेळाने जाईल, तर ते सगळं घेऊन येईल. आणि झालं. आणि मेन म्हणजे मला आज दुपारी काहीही करून मला हे सगळे व्हिडिओज कंप्लीट करायचे आहेत, त्यामुळे ते पण महत्त्वाचं आहे. तर आता फटाफट मी चहा घेते, चहा पिते आणि भेटते तुम्हाला थोड्या वेळाने परत. जर का काही करत असेल, काय करणार असेल तर तुम्हाला दाखवते. हॅलो फ्रेंड्स, तर आता इथे माझी पूजा झालेली आहे आणि इथे मी तुम्हाला दाखवू शकते की इथे माझी पूर्णपणे व्यवस्थित पूजा झालेली आहे. आणि आता जसं की हे जे असती पूजा ही महादेवांसाठी असते, पार्वतीनी त्यांच्यासाठी व्रत केलेलं असतं, तर हा व्रत आपण पण दरवर्षी करतो. तर त्यासाठी माझ्याकडे आज ह्या वर्षी पांढरी साडी होती. दरवर्षी मी काही घालत नाही, श्रावण सोमवारच्या वेळेस जनरली बायका पांढरा ड्रेस किंवा पांढरी साडी घालतात, कारण महादेवांचा तो म्हणजे त्यासाठी आपण ते हे करतो. पण माझ्याकडे ह्यावेळेस मी मीशोकडनं घेतली, मीशोवरनं घेतली होती, तर मग मी पांढरी साडी नेसली आणि ह्यामध्ये ना गुलाबी बॉर्डर आहे, तर त्यामुळे मी ह्या ब्लाऊज मॅच केला ह्याच्याबरोबर, पण हे जरा ऑड दिसतंय त्यामुळे त्याला चालून घेतलं. तर आता माझी झाली आहे पूजा, व्यवस्थित छान आवरलं आहे, बांगड्या वगैरे घातल्या आहेत हिरव्या आणि गुलाबी रंग, कारण साडीमध्ये पण हिरवा रंग आहे, कडे घाल घातले आहेत पुढं, फक्त हे जरा ऑड दिसतंय, तर चला काय प्रॉब्लेम नाही, आता नसल्यावर काही करू शकत नाही. तर मस्त झाली आहे पूजा, आता जरा मस्त वाटतंय. आणि आता भूक अजून काही लागलेली नाही आहे, त्यामुळे आता दूध वगैरे तर काही घेणार नाही मी, दूध मला आवडतही नाही, पण बघू चहा घेईल किंवा एखादं फळ खाईल, बाकी तर काही खाणार नाही आहे. Because आजचा जो उपवास असतो हा उपवास आपण जनरली तिखट मीठ न खाताच करतो. तर उद्या जेव्हा गणपती बसतील तेव्हाच हा उपवास सुटेल, जेव्हा नैवेद्य वगैरे दाखवला जाईल तेव्हाच हा उपवास सुटेल, तर तेव्हाच संपेल म्हणजे. तर ह्या प्रकारे बघा, मी तुम्हाला बोलले होते की मी नेलपेंट वगैरे चेंज करते, पण वेळच भेटत नाही, जसं मी तुम्हाला सांगितलं वेळच भेटत नाही. पूजा वगैरे झाली त्यामुळे मस्त वाटतंय, फ्रेश वाटतंय. आणि पूजा असली, उपवास असला की जनरली झोपू नये असं पण म्हणतात, त्यामुळे झोपणार तर नाही, कारण दुपारी माझे क्लासेस असतात. तर मी एकच क्लास, एक किंवा दोन क्लासेस करेल. एक क्लास करेल तो मी उशिरा करणार आहे, रात्री आठ वाजता वगैरे, आणि एक क्लास आहे तो पाच वाजता करेल. तोपर्यंत माझे व्हिडिओज वगैरे आहेत ते बनवून घेते.
आणि आता काय, आता फक्त थोडंसं जरा बसते, जरा वेळ फळं वगैरे खाते. तर ॲपल खात होते. सानू ॲपल कुठे आहे ग? तू खात खाल्ला का सगळं ॲपल?
हा.
ठीक आहे. तर संत्री आहे, संत्री खाते. चालेल कुठलं म्हणजे फळ असं आहे. तर झालंय आणि सगळं ऑलमोस्ट झालंय क्लिअर.
संत्री खाते.
मला ना फक्त आता काम असं काही नाही आहे, बट काल काल परवापासून कंटिन्यू काम करते ना, तसं वाटतं काहीतरी करायचंय, काहीतरी राहिलंय, काहीतरी करायचं असं सारखं चाललंय. तर बस एवढंच आहे. तर मस्त छान पूजा झाली आहे, सगळं झालंय. तर आता चला बघूया पुढे काय करायचं. चहा तर नाही घेणार आता, चहा नको. पाऊस येतोय का बाहेर? पाऊस येतोय, हो ना, पाऊस येतोय. चल बंद कर. बाहेर एवढा पाऊस येतोय आणि उद्या उद्याच्यासाठी मला थोडं सामान आणायचं होतं, तर ते सामान आणायला आता बाहेर पडताच येणार नाहीये, कारण खूप पाऊस येतोय. मला जायचं होतं थोडं सामान आणायला, जसं मी तुम्हाला सकाळीच बोलले. अजूनही असा ना टी व्ही बंद कर ग. तर आज जाताच येणार नाही कारण खूप पाऊस येतोय. तुम्ही बघू शकता, खूप म्हणजे खूप पाऊस येतो आहे, फुल पाऊस येतोय, त्यामुळे जाता येणार नाहीये. तर मी आता बांगड्या वगैरे काढून घेतल्या आहेत. आता मी थोडासा माझ्या ड्रेसच्या लुकमध्ये येते, बट मला आता विचार केला की मी ड्रेसच्या लुकमध्ये येण्याच्या ऐवजी ह्या म्हणजे ह्या गेटअपमध्ये एक व्हिडिओ शूट करून घेते.
मम्मी, अरे त्याच्यात नाही बसत.
सो पण तो व्हिडिओ शूट करायच्या आधी माझ्यासमोर इतका मोठा पसारा आहे बघा, हा सोफ्यावर घाणेरडा प्रकार करून ठेवलाय सानूनी. शी, किती घाण केलाय. उचल ते किचनमध्ये ठेव, चल ते उचलून ठेव लवकर.
खेळला असणार.
क्लिनिंग करायची आपल्याला, गणपती बाप्पा बसवायचा आहे, असं घाण नाही करू, जा किचनमध्ये ठेवून दे. आणि तिने इतकं घाणेरडा प्रकार करून ठेवलाय तर ते सगळं क्लीन करायला लागलं. आणि इथे माझे आत्ताच दुपारी पार्सल झालेत, तर ते पण आत ठेवायचेत. तर दोन मिनटं आवरत नाही की ती सगळं परत असं पसारा करून ठेवते. सानू हे उचल ग, ते उचल तिकडे आत ठेव, चल गुड गर्ल. सो हे आहे. आणि जे काही तुम्हाला मी सकाळी दाखवलं होतं बेडवरचा प्रकार, तो अजून तसाच आहे. तुम्ही बघू शकता अजून ऑलमोस्ट सगळा प्रकार तसाच आहे, त्यातला एकही सामान हललेलं नाहीये. कारण दिवसभरात कंटाळा आणि त्यानंतरचं तुम्हाला सांगते क्लास, नाश्ता, असं नाश्ता नाही म्हणजे काय. तर आता मी फटाफट काम करते, फटाफट हे आवरून घेते. ह्याच्यातलं मला हे सगळं आवरून ठेवायचं आणि हे व्हिडिओजचं इथे बाकीचं ठेवते आणि एकामागे एक एकामागे एक फटाफट व्हिडिओज बनवून घेते. कारण आता मला ॲक्च्युली सामान खालून पण भेटून जाईल. तर मी आता खालीच जाते, खालच्या शॉपमधनं जे मला काही उद्यासाठी लागणार आहे ते मी आता बेसिक घेऊन येते. मग नंतर गौरीसाठी जे आहे मी ते थोड्या वेळाने घेऊन येईल. म्हणजे हॅलो, गुड इव्हनिंग. आता वाजले साडेआठ आणि मी आता उद्याची तयारी करते. म्हणजे उद्याची तयारी म्हणजे इथे बघा, मी इथे माझे ब्लाऊजचे जे आहेत कवर्स काढून ठेवलेले आहेत. तर माझ्या डोक्यात आहे उद्या गणपती साठी उद्या ही साडी घालावी. ही साडी जी तुम्ही बघू शकता, तुम्हाला बॅक कॅमेराने दाखव. माझ्या डोक्यात आहे की ही साडी घालावी. ही मस्त साडी आहे, खूप सुंदर साडी आहे. ही मी ॲमेझॉनवरनं घेतली होती, म्हणजे ॲमेझॉन हॉल केला होता तेव्हा ही घेतलेली होती. खूप सुंदर साडी आहे, अमेझिंग साडी आहे. आणि ह्याबरोबर ना ब्लाऊज ॲक्च्युली ह्याच्यामध्ये नाही दिलं आहे त्यांनी, याच्यामध्ये ब्लाऊज ॲक्च्युली इन्क्लुडेड नाही आहे. तर ही अगदी म्हणजे नवीन कोरी साडी आहे. ह्यामध्ये म्हणजे तुम्हाला सांगते नाही ब्लाऊज तर नाहीच आहे, ही घातलेली पण नाही आहे. मी फक्त मी इवन हॉल जरी केला होता तेव्हासुद्धा ही साडी घातलीच नव्हती. तर ही साडी माझ्या डोक्यात आहे उद्या घालायची. आणि ह्याच्याबरोबर मी ब्लाऊज कुठलं घालावं ते विचार करत होते, तर मी हे पॅटर्न काढलं आहे. तर हे जे आहे ना, ही अशी पिंक आहे आणि पिंक बरोबर माझ्याकडे हे एक ब्लाऊज आहे जे ना माझ्या दुसऱ्या साडीबरोबरचं आहे. पण ह्यामध्ये काय आहे, ब्लू कलर आहे, ग्रीन कलर आहे, पिंक आहे. त्यामुळे ना मी ह्याला जरा कॉन्ट्रास्ट लुक देण्यासाठी हा ब्लाऊज निवडला आहे, कारण ह्याने मस्त लुक येईल, खूप छान लुक येईल आणि एकदम मस्त वाटेल. त्यामध्ये कसं होईल, सगळे कलर्स येतील, ब्लू, ग्रीन, पिंक. तर उद्या मी ही साडी नेसेल. ह्याबरोबर जे एक दुसरं, आता मला ह्याच्याबरोबर ज्वेलरी काढायची आहे, ह्याच्याबरोबर मला बँगल्स काढायचे आहेत, म्हणजे ग मग बांगड्या काढायच्या आहेत. बांगड्या खूप जास्ती नाही घालणार, कारण काय होईल, स्वयंपाक वगैरे करता येणार नाही. आणि हो, माझ्या उद्या डोक्यात आहे की मी हीच साडी सकाळपासून घालणार आहे गणपतीच्या आगमनापर्यंत, कारण काय होतं नंतर जा ब जा जा रे बदला बदला रे, मग त्यामध्ये फार उशीर आणि त्यामुळे तुम्हाला वेळ भेटत नाही. त्यामुळे मी सकाळीच घालून ठेवणार आहे आणि एप्रन लावून स्वयंपाक करेल, त्यामुळे काही प्रॉपर नाही आहे नाही.
मी पण मी पण घालणार मी पण घालणार साडी.
काय तू साडी घालणार?
हा.
कोणती साडी घालणार?
ब्लू.
ब्लू. ओके, ठीक आहे. तर सानूला पण ना त्या तुळशीबागेच्या तिथे शनिपाराच्या तिथे दुकान आहे चितळेच्या चौकात, म्हणजे तिथून मी घ्यायची आहे. पण तिचे जरा केस मोठे झाले ना की मग तिला साडी घेणार आहे, म्हणजे मग ती साडी घालेल पुढच्या वर्षी तिला, किंवा मग दिवाळीपर्यंत बघू तिला साडी घेऊ आणि मग तिला साडी घालू, कारण मस्त वाटेल मग छान एक से सेम सेम गेटअप करूया. त्यामुळे आता हे सकाळचे जे कानातले आहेत, टिकली हे अजून काढलेले नाही आहेत, तर फक्त ड्रेस साडी चेंज केली आणि ड्रेस चेंज केला. नको त्याला हात नको लावू, दुखतं मला ते.
तर आता करायचा आहे स्वयंपाक, तर मग पटकिनी आता मी वरण भात वगैरे काही लावणार नाही, मसाले भात करणार आहे झटपट.
मसाला भात.
हां, मसाले भात, झटपट मसाले भात करणार आहे, तर तुम्हाला मी दाखवते. सिम्पल करणार आहे, त्यात जास्ती काही नाही, कांदा टाकून फक्त, बाकी काही नाही.
मम्मी मसाला भात. वी
आणि दुसरं भाजीसाठी आता काय करावं हा प्रश्न आहे, तर बघते भाजी कुठली करावी आणि पोळ्या करेन, कारण जेवायला मी जरी नाही आहे तरी बाकीचे मेंबर्स आहेत, त्यामुळे स्वयंपाक तर करावाच लागेल. दुपारी कुठला स्वयंपाक केला नव्हता, तर त्यावरच सगळं होतं, त्यामुळे आता स्वयंपाक करायचा आहे. आणि दाखवते तुम्हाला, ग्लिम्सेस दाखवेल, जास्त वेळ नाही कारण खूप मोठा मग ब्लॉग होऊन जातो, त्यामुळे मग ग्लिम्स दाखवेल की काय काय करते काय काय नाही. आणि मग भेटूया उद्याच्या गणपतीच्या आगमनात.
आपण गणपती जाऊ.
हां, गणपती आणणार आहे ना, तर गणपती गणेशोत्सवाच्या आगमनाच्या वेळेस गणपती कसा घरात, म्हणजे गणपतीला कसं पूजा केली, कन परत कसं घरात घेतलं, काय काय केलं, सगळं मी तुमच्याशी उद्या शेअर करेल, तर नक्कीच
शेअर करा, सबस्क्राईब करणार और लाईक करणार अँड शेअर करणार. Bye bye.
<laughs> ओके. तर सानूने आत्ताच बाय केलाय, तर मी एक छोटीशी ग्लिम्स टाकून देईल तुम्हाला की मी स्वयंपाक आत्ता काय केलाय. आणि व्लॉग मी इथे इथेच एंड करेल आजचा हा हरतालिकेचा व्लॉग, कारण आजच्या दिवशी मला जायचं होतं. आत्ता मी जसं तुम्हाला म्हटलं की मला बाहेर जायचं होतं, पण मला बाहेर जाता नाही आलं कारण खूप पाऊस, कंटिन्युअस पाऊस चालू आहे, त्यामुळे मला नाही जाता आलं बाहेर. तर आता जो आहे तो मी फटाफट गेटअप माझा चेंज करते. माझा आत्ताचा एक व्हिडिओ आहे अपलोड करायचा आहे ॲमेझॉन हॉल, आत्ता लगेच तो <laughs> तो अपलोड करायचा आहे, एडिट करून अपलोड करायचा आहे, तो फटाफट होऊन जाईल, त्यामुळे तो अपलोड करून टाकेल.
नाही व्हिडिओ नाही करायची, नाही करायची,
आणि बघूयात अजून दुसरे ट्रेलचे पण एक दोन व्हिडिओज बनवावे लागतील, कारण खूप
नाही व्हिडिओ नाही करे नाही करायची, नाही.
का गं नाही करायचे व्हिडिओ चालली म्हणजे
झाले आता.
झाली. ओके ठीक आहे. तर सांग आता मला आली आहे झोप, आता खूप झोप आली आहे दिवसभर उपास करून. आणि आता मी फटाफट काहीतरी जेवायला बनवते आणि हा ब्लॉग इथेच एंड करते. भेटूया उद्या.
मसाला भाता.
तुम्हा सर्वांना हरतालिकेच्या खूप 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 शुभेच्छा आणि गणेशोत्सवाच्या पण खूप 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 शुभेच्छा. हॅपी गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थीच्या खूप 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 शुभेच्छा तुम्हा सर्वांना, कारण ज्या दिवशी तुम्ही जेव्हा तुम्ही बघत असाल तेव्हा मे बी गणेश चतुर्थी असेल किंवा झालीही असेल, पण त्यासाठीच मी तुम्हाला विश करून देते आणि छोटीशी क्लिप नंतर ॲड करून देईल, म्हणजे काय काय केलं काय काय नाही म्हणून, तर ते बघा. व्हिडिओ एंड करते मी आता इथे. बाय. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ जर का आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तुमच्या फ्रेंड्सबरोबर शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. त्या शेजारी जो बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा, कारण काय होईल, नवीन व्हिडिओ टाकला की तुम्हाला लगेच लक्षात येईल की मी नवीन व्हिडिओ टाकलेला आहे.
रक्षाबंधन
आ रक्षाबंधन नाही, लक्षात राहील की नवीन व्हिडिओ टाकलेला आहे.
रक्षाबंधन रक्षाबंधन रक्षाबंधन.
त्यामुळे असेच व्हिडिओज बघत राहा. बाय.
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 गुड.